भाऊ काय सगळं तुम्ही भाजपात प्रवेश करताय अशा प्रकारच्या चर्चा पुन्हा एकदा जोर करताय इंग्रजी वृत्तपत्रांनी प्रवेश झाल्याची बातमी दिली ह्या सर्व बातम्यांमध्ये फारस काही तथ्य नाही आता असा काही निर्णय जर व्हायचा असेल तर तो असं एका क्षणात एका दिवसामध्ये होण्यासारखा नसतो त्यासाठी कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना विश्वासात घेऊनच अशा स्वरूपाचे निर्णय होत असतात महत्वाचा निर्णय आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला आजपर्यंत मदत केलेली आहे जर असं काही विषय असेल तर त्या पक्षालाही विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि कुठलीही प्रक्रिया मी अजून तरी केलेली नाही त्यामुळे तुरत येईल या सर्व प्रश्नांना विराम द्यावा असं मला वाटतं जेव्हा काही अशा संदर्भातला काही विषय येईल ते मी स्वतःहून आपल्याला ते माहिती देईल असं काही हालचाली सुरू आहेत गेलो नव्हतो दिल्लीमध्ये मी माझ्या सुप्रीम कोर्टामध्ये एक तारीख आहे त्यासाठी गेलो पुढची तारीख मला त्याने पंचवीस एप्रिल दिली काल मी त्यासाठी गेलो होतो पण दिल्लीमध्ये गेलो म्हणजे अनेकांची भेटीगाठी होतात चर्चा होतात ही नियमितच असतं पण काल तेवढ्या काही होऊ शकलेल्या नव्हत्या मग उन्मेश पाटील शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत भाजपचे आमदार राहिलेले खासदार राहिलेले पाटलांचा व्यक्तिगत प्रश्न आहे की त्यांनी जाव ते भाजपमध्ये सक्षम असे खासदार म्हणून काम करत होते तस सब लोकसभेच्या पहिल्या दहा मध्ये त्यांचं नाव होत चांगलं काम करत असं असताना त्यांना त्या ठिकाणी तिकीट कापलं जे खंत दिसते आणि त्याने त्या काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे खूप गडबड करता गिरीश महाजन म्हणतात की भाजप देण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय मी मगाशी याचं उत्तर दिलेलं आहे की मला प्रयत्न करण्याची आवश्यकता नसते मला जर यायचं असेल तर वरिष्ठ पातळीवर पासून तर नड्डाजी मोदीजी साहेब असतील का अन्य वरिष्ठ असतील यांच्याशी माझे पूर्वीही चांगले संबंध होते आजही चांगले संबंध आहे आणि यायचं असेल किंवा भाजपमध्ये जायचं असेल तर मला इतरांचं काही आवश्यकता नाही मला वाटतं मी सर्वांना विश्वासात घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल जर जायचं असेल तर चला मंगेश चव्हाणांनी म्हटलं की आता जर प्रवेश झाला हर लक्ष देण्याची गरज नाही सर्वांनाच उत्तर देण्याची आवश्यकता नाही मला वाटतं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका